हाय मित्रांनो, आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे उंदराची टोपी. बरं का मित्रांनो, एक उंदीर मामा असतो. तो रस्त्याने जात असतो. रस्त्याने चालत असताना त्याला तिथे काही अन्न, पावाचे तुकडे पडलेले दिसतात. तो ते खातो आणि पुढे जातो. त्याच रस्त्यातून जात असताना त्याला तिथे एक फडकं पडलेलं मिळतं. तो ते फडकं घेतो आणि बघतो तर ते फडकं चांगलं नवं असतं, फक्त ते खूप मळलेलं असतं. म्हणून तो विचार करतो की आता हे फडकं आधी आपल्याला स्वच्छ धुतलं पाहिजे, कारण हे फडकं छान आहे, त्याची छानशी टोपी आपल्यासाठी आपण शिवून घेऊ शकतो. पण त्यासाठी पहिलं ते फडकं स्वच्छ धुतलं गेलं पाहिजे. म्हणून तो कोणाकडे जातो? धोबीदादाकडे जातो आणि धोबीदादाला म्हणतो, धोबीदादा धोबीदादा, मला हे फडकं माझं धुवून द्या ना. धोबीदादा म्हणतो, ए जा रे बाबा, मला नाही वेळ, मी नाही धुणार. उंदीर मामा म्हणतो, असं काय, थांब, सगळ्या गावात जाऊन सांगतो, हा धोबी दादा जो आहे ना तो एक नंबरचा आळशी आहे, कोणीही याच्याकडे कपडे धुवायला येऊ नका. तो धोबी दादा म्हणतो, अरे बाबा थांब थांब, सकाळी सकाळी नको बाबा असं काही बोलू, दे तुझं फडकं, मी तुला स्वच्छ धुवून देतो. उंदीर मामाला धोबी दादा ते फडकं स्वच्छ धुवून देतो. मग उंदीर मामा ते धुतलेलं स्वच्छ फडकं घेऊन कोणाकडे जातो? शिंपी दादाकडे जातो आणि शिंपी दादाला म्हणतो, शिंपी दादा शिंपी दादा, मला या धुतलेल्या छानशा फडक्याची मस्त मला टोपी शिवून दे ना. शिंपी दादा म्हणतो, ए मला नाही जमणार हा, मला खूप शिवायची काम आहेत, जा चल. उंदीर मामा म्हणतो, बरं बरं बरं, हा जो शिंपी दादा आहे ना हा कामचुकार आहे, शिंपी दादा कामचुकार, शिंपी दादा कामचुकार, असा जोर जोरात रस्त्यावर ओरडायला लागतो आणि म्हणतो, कोणीही याच्याशी बोलू नका, काही चांगले कपडे शिवत नाही, शिंपी दादा कामचुकार, शिंपी दादा कामचुकार. आजूबाजूचे लोक बघायला लागतात. मग शिंपी दादा म्हणतो, ए उंदीर मामा, दे दे दे, काय तुझं फडकं आहे ते दे, मी तुला छानशी टोपी लगेच शिवून देतो, पण ओरडणं पहिले बंद कर. उंदीर मामाला तो छान टोपी शिवून देतो. ती टोपी उंदीर मामा असं बघतो आणि म्हणतो, या टोपीला अजून आपण सुंदर करू शकतो, काय बरं करावं? हां, त्या टोपीला छानसा गोंडा लावून घेऊया. मग उंदीर मामा कुठे जातो माहिती आहे? गावातल्या एका आजीबाईंकडे. ती आजीबाई असते ना, ती विणकाम नंतर भरतकाम ह्याच्यात एकदम तरबेज असते. म्हणून त्या आजीबाईकडे जातो आणि म्हणतो, आजी ग आजी, माझ्या या सुंदर टोपीला छानसा तू गोंडा लावून दे.
त्या आजीबाई त्याला म्हणतात, अरे मी खूप थकले, ही कामं करून माझे डोळे खूप थकले, नाही रे आत्ता मला जमणार. उंदीर मामा असा तिच्याकडे रागवून बघतो आणि म्हणतो, आजी तू जर मला गोंडा नाही लावून दिला तर मग? ती म्हणते, बरं बाबा बर, दे तुझी टोपी, छान गोंडा लावून देते. मग उंदीर मामाला ती रंगबिरंगी गोंडा त्याच्या टोपीला अशी लावून देते. उंदीर मामा एकदम खुश होतो. आता उंदीर मामाची ना टोपी खरंच खूप सुंदर दिसत असते, त्यामुळे त्याला ती सुंदर टोपी डोक्यावर घालून गावभर मिरवायचं असतं. मग उंदीर मामा काय करतो, ती टोपी डोक्यावर घालतो, त्याचा ढोल असतो तो ढोल घेतो आणि ऐटीमध्ये राजाच्या महालाच्या इथे जातो आणि गाणंच गायला लागतो. राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी चांगली, बघ रे राजा टोपी माझी आहे अशी का तुझ्याकडे, ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक, ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक, असं गाणंच गाऊ लागतो उंदीर मामा. मग तिथे महालातले शिपाई असतात राजाचे, ते उंदीर मामाला गप्प बसायला सांगतात. पण उंदीर मामा कसला, तो काही ऐकत नाही. तो ढोल वाजवत हे गाणं जोर जोरात म्हणायला लागतो. मग त्या शिपायांना खूप राग येतो. ते उंदीर मामाला उचलतात आणि महालात नेतात, दरबारात आणतात, राजासमोर उभं करतात आणि उंदीर मामाच्या डोक्यावरची टोपी काढून राजाकडे देतात. डोक्यावरची टोपी काढल्यावर उंदीर मामाला खूप राग येतो आणि तो म्हणतो, राजा भिकारी माझी टोपी घेतली, राजा भिकारी माझी टोपी घेतली, ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक. हे गाणं ऐकल्यावर राजालाही खूप राग येतो आणि राजा ती टोपी उचलून उंदराच्या इथे अशी फेकून देतो. उंदीर मामा लगेच ती टोपी घेतो आणि आपल्या डोक्यावर घालतो, आपला ढोल नीट करतो आणि म्हणतो, राजा मला घाबरला माझी टोपी दिली मला, राजा मला घाबरला माझी टोपी दिली मला, ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक. असं गाणं गात गात राजाच्या महालातनं उंदीर मामा बाहेर पडतो. काय मित्रांनो, हुशार आहे की नाही आपला छोटासा उंदीर मामा? मग या गोष्टीतनं आपण काय शिकतो सांगा बरं, की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते, हो की नाही? आवडली गोष्ट? मग लाईक नक्की करा. हां, बाय.